नमस्कार, प्रश्न आमचं उत्तर तुमचं या नवीन कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण मालेगाव तालुक्यातील शेंदुर्णी या गावात आलेलो आहोत. तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना काही प्रश्न विचारून व त्या प्रश्नाचे योग्य उत्तर दिल्यास त्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देऊयात. तसेच आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठी शेंदुर्णी येथील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर स्वप्नील भाऊ भोईटे यांनी आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. तर चला, आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न, आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादा.
कॉमन उत्तर नाही द्यायचं. हा, सांग दादा.
दादा.
जोरात बोल.
दादा दादा भुसे.
तुझं नाव सांग.
वासुदेव अंकुश.
काय? जोरात जोरात बोल.
वासुदेव अंकुश चव्हाण.
वासुदेवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रध्वज कोणता? हा, सांग दादा.
तिरंगा.
अरे वा, तुझं नाव सांग.
प्रणव सुनील जाधव.
प्रणवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं प्रणव, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारत देश स्वतंत्र कधी झाला?
15 ऑगस्ट 1947 रोजी.
प्रणवसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं प्रणव, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, मुख्य दिशा किती व त्या कोणत्या?
चार.
कोणत्या?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
प्रणवसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. मग तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, एक दिवस व रात्र किती तासांची असते? हा, सांग दीदी.
24 तास.
तुझं नाव सांग.
गीतांजली रवींद्र धुमाळ.
गीतांजलीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं गीतांजली, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारत देशाचे पंतप्रधान कोण आहे?
नरेंद्र.
जोरात बोल.
नरेंद्र मोदी.
अरे वा, गीतांजलीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं गीतांजली, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो? कोणाला माहिती आहे? हा, सांग दादा.
रशिया.
नाही.
अखंड.
ऐ. हा, सांग.
आशिया.
अरे वा, प्रणवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
बरं प्रणव, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. नुकतीच झालेली विमान दुर्घटना ही कोणत्या राज्यात घडली? हां, सांग दादा.
इंग्लंड.
नाही. हां, सांग.
मुंबई.
नाही.
आग्रा.
कोणाला माहिती आहे याचं उत्तर? प्रश्न परत ऐका. नुकतीच घडलेली विमान दुर्घटना ही कोणत्या राज्यात घडली?
राज्यात, राज्यात.
नाही माहिती का? बरं, याचं उत्तर आहे नुकतीच झालेली विमान दुर्घटना ही गुजरात राज्यात घडली. कोणत्या राज्यात?
गुजरात.
बरं, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. सर्वात लहान ग्रह कोणता? हा, सांग.
मंगळ.
नाही. माहिती आहे कोणाला? नाही माहिती? बरं, सगळ्यात लहान ग्रह बुध हा आहे. कोणता आहे?
बुध.
बुधा नाही, बुध.
बूथ.
बरं, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. भारताच्या राष्ट्रध्वजात एकूण किती रंग आहेत? हा, सांग दीदी.
तीन रंग आहेत.
नाही, तीन नाही. हा, सांग.
चार.
हा, कोणते?
नारंगी, व्हाईट, हिरवा, निळा.
हं? तुझं नाव सांग.
स्वरा अमर.
स्वराने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. स्वरासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं स्वरा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
संत.
नाही. हा, सांग.
आंबा.
अरे वा, या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
चौकोन.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या. पुढचा प्रश्न. कोणत्या फळभाजीची चव कडू असते? हा, सांग दादा.
कारला.
जोरात बोल.
कारला.
त्यांची भाषाच तशी आहे.
कारला नाही रे बा, कारले.
कारले.
बरं, तुझं नाव सांग.
विष्णू बापू बागुल.
काय?
विष्णू बापू बागुल.
बरं, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. वर्षातील सर्वात लहान महिना कोणता असतो?
हा, सांग.
फेब्रुवारी.
अरे वा, ह्या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय चिन्हात किती सिंह आहेत?
10.
नाही माहिती आहे याचं उत्तर कोणाला? नाही माहिती? तर भारताच्या राष्ट्रीय चिन्हात 4 सिंह आहेत. किती आहेत?
4.
बर, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, 30 व 20 या दोन संख्यांपैकी सर्वात लहान संख्या कोणती? हा, सांग दादा.
20.
हा, तुझं नाव सांग.
मयूर निवृत्ती कोते.
मयूरसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं मयूर, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आई या शब्दाला समानार्थी शब्द कोणता?
मी सांगू? काय शब्द?
येत आहे का? नाही. हा, सांग दादा.
माता.
तुझं नाव सांग.
प्रेम समाधानेश्वर.
प्रेमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं प्रेम, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, मुख्य ऋतू किती व ते कोणते?
दीदी, मी सांगू?
मुख्य ऋतू कोणालाच नाही माहिती आहे?
दीदी, मी सांगू?
लिहून दिलेलं आहे.
हा, सांग दीदी.
3.
हा, कोणते?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
तुझं नाव सांग.
मानसी प्रशांत पवार.
मानसीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं मानसी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, एका महिन्यात किती दिवस असतात? हा, सांग.
मी 12. नाही, 30.
नाही, महिन्यात.
30. दीदी. दीदी, मी दीदी दीदी मी दीदी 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 दीदी
हा, 30 किंवा नाही. थांबा थांबा.
दीदी.
हा, सांग दीदी.
31.
30 किंवा हा, तुझं नाव सांग.
31. रचना कृष्णा कतोर.
जोरात बोल.
रचना कृष्णा कतोर.
बरं, हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारताची राजधानी कोणती?
मी सांगू? दीदी, दीदी, दीदी.
हा, नाही.
दीदी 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 दीदी
एकटीच विचारा, विचार.
दीदी. राजधानी कोणती?
सांग.
नवी दिल्ली.
तुझं नाव सांग.
प्रथमेश हनुमान धुमाळ.
प्रथमेशसाठी सगळ्यांनी टाळ्या. बरं प्रथमेश, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, संविधान दिवस कधी साजरा केला जातो? आपण रोज संविधान म्हणतो ना?
हो.
त्याच्यातच का नाव?
1947.
हा, 1947 बरोबर आहे, पण त्याच्या आधी पण काहीतरी आहे ना?
रोज म्हणतो ना रे आपण. संविधान म्हणतो ना आपण रोज.
तरी रोज संविधान होतं.
हा, सांग दादा.
1949 रोजी.
हा, पण 1949 बरोबर आहे, पण आधी काय?
14 एप्रिल.
नाही.
ते
हा, सांग.
14 एप्रिल.
14 एप्रिल.
कोणालाच नाही माहिती? अरे, 26 नोव्हेंबर.
रोज म्हणतात ना?
आज रोजी.
आज रोजी 26 नोव्हेंबर 1949 रोजी या जागी. हा.
बर. पाण्यात राहणाऱ्या पाच जलचर प्राण्यांची नावं सांगा.
दीदी, दीदी.
दादा सांगितलं.
ससा.
हा.
डॉल्फिन.
हा.
दीदी, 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 मी दीदी.
हा, सांग दादा.
मासा, डॉल्फिन, ऑक्टोपस.
काय?
मासा, डॉल्फिन, ऑक्टोपस.
ऑक्टोपस, अजून?
शार्क.
हा.
दीदी, मी.
माशांचे प्रकार नको सांगू मला, वेगवेगळ्या वेगवेगळ्या जलचर प्राण्यांची नावं सांग.
दीदी, मी. दीदी. दीदी, मी.
हा, सांग दादा. तू बस खाली.
कासव, मासा, साप.
थांब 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 थांब. हा.
कासव, मासा, साप.
हा. कोण सांगतं अजून?
दीदी, दीदी, दीदी.
हा.
शार्क.
हा, एकच राहील.
मगरमच्छ.
अरे वा, तुझं नाव सांग.
प्रेमरत्न विकास सूर्यवंशी.
जोरात बोल.
प्रेमरत्न विकास सूर्यवंशी.
मगरला मगरमच्छ.
प्रेम रत्नासाठी सगळ्यांनी टाळ्या.
ए प्रेमने प्रयत्न केला बघा रे, असा प्रयत्न केल्याने यश मिळतं.
बरं, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहे?
देवेंद्र फडणवीस.
नाही. कोणाला माहिती आहे याचं उत्तर? आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? हा.
नाही.
दीदी.
नाव.
रामचंद्र.
अरे, राष्ट्रपती.
नाही, पंतप्रधान, राष्ट्रपती.
नाही माहिती कोणाला याचं उत्तर?
नाही.
बरं, आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या आहेत. कोणत्या आहेत?
द्रौपदी.
द्रौपदी मुर्मू.
आवाजच नाहीये. अरे, आवाजच नाहीये.
थोडा.
द्रौपदी मुर्मू.
बर, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, दसरा या सणाचे दुसरे नाव काय? हा, सांग.
विजयादशमी.
काय?
विजयादशमी.
जोरात बोल. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
विजयादशमी.
अरे वा, ह्या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. बरं दादा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
क्रिकेट.
नाही.
दीदी, मी सांगू?
चला, अजून एक चान्स, अजून एक चान्स.
दीदी, ओ दीदी, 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 ओ दीदी, मी सांगू. काय?
नाही.
दीदी.
हा, सांग बरं. नाही.
दीदी.
हा.
कबड्डी. दीदी, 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 ओ दीदी.
जोरात बोल.
ओके.
प्रथमेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, हिंदवी स्वराज्याची स्थापना कोणी केली?
तिसरीला आहे तो.
हा, चौथीला आहेत ना ते? तिसरीच, तिसरीला आहे का?
नाही, तिसरीला आहे.
बर.
तिसरी सारखं.
पुढचा प्रश्न, तिळगुळ कोणत्या सणाला वाटतात?
तिळगुळ.
मी सांगू?
नाही. हा, सांग दादा.
संक्रांत.
अरे वा, तुझं नाव सांग.
विराट घनश्याम पवार.
विराटसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं विराट, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, त्रिकोणाला किती बाजू असतात?
मी सांगू दीदी?
अरे वा, विराटसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं विराट, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, 5 रुपयाला एक पेन तर 5 पेनांची किंमत किती?
दीदी, मी दीदी.
दीदी, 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 दीदी.
थांबा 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 थांबा, प्रश्न परत आहे. थांबा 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 थांबा.
थांबा रे त्याला.
ए, थांबा रे, त्याला उत्तर.
खाली बसा, खाली बस, खाली बस प्रथमेश, खाली बस, त्यांना दिसू दे.
5 रुपयाला एक पेन, तर अशा 5 पेनांची किंमत किती?
दीदी मी.
अरे वा, विराटसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. एका वर्षात किती दिवस असतात? हा, सांग रुद्र.
365.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताचे ब्रीद वाक्य कोणते? कोणाला माहिती आहे? नाही माहिती का? बरं, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या भारताचे राष्ट्रीय ब्रीद वाक्य सत्यमेव जयते हे कोणतं आहे?
सत्यमेव जयते.
बरं, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, श्रीकृष्णाच्या जन्माचा दिवस आपण कोणत्या नावाने श्रीकृष्णाच्या जन्माचा दिवस कोणत्या नावाने ओळखला जातो? हा, सांग दादा.
गोकुळाष्टमी.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, चंद्र पूर्ण गोल दिसणारा दिवस कोणता?
पौर्णिमा.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा.
व्यवस्थित उत्तर दे, लय हुडकू नको.
पहिले दोन.
दोन प्रश्न सांगतो.
बरं दादा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहेत?
क्रिकेट.
याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. पुढचा प्रश्न, क्रिकेट खेळात किती खेळाडू असतात?
मी सांगू?
थांबा.
दीदी मी.
हा, सांग. नाही.
11.
जोरात बोल.
11.
तुझं नाव सांग.
मयूर गावडे.
बरं रुद्र, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपली मातृभाषा कोणती?
मराठी.
रुद्रसाठी परत एकदा टाळ्या वाजवा. बरं रुद्र, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आईच्या भावाला काय म्हणतात?
मामा.
अरे वा, रुद्र. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो व कोणत्या दिशेला मावळतो?
मुलींनी सांगा.
ए मुलींनी मुलींनी
पूर्व दिशेला उगवतं आणि
हा.
ती काय अशी ती भलती बडबड करते.
हा, बरोबर, बोल बोल.
पश्चिम दिशेला मावळतं.
बरोबर बोलते ना बेटा तू?
तुझं नाव सांग.
गीतांजली रवींद्र धुमाळ.
गीतांजली.
बरं गीतांजली, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, लाल रंगाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
रेड.
गुड. गीतांजली. बरं गीतांजली, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, येलो या रंगाला, येलो या कलराला मराठीमध्ये काय म्हणतात?
मी सांगू दीदी? पिवळा.
अरे वा गीतांजली, टाळ्या. कसा वाटला कार्यक्रम?
चार.
कोणाला कोणाला बक्षीस भेटली?
मला.
कोणाला कोणाला वाटतंय आम्हाला पण भेटायला पाहिजे होती? कोणालाच नाही वाटत? वाटतं ना? मग पुढच्या वेळेस आम्ही पुन्हा येऊ, मग तेव्हा तुम्ही छान अभ्यास करून ठेवणार ना?
हो. हो.
बरं ठीक आहे, पुढच्या वेळेस आम्ही परत येऊ ना?
हो.
बरं चालेल.
खूप छान झाला. मुलांना पण काहीतरी नवीन वाटलं आणि याच्यामध्ये मुलांची कॉम्पिटिशन, मुलांचा आत्मविश्वास वाढला. बऱ्याचशा मुलांनी म्हणजे खूपच छान प्रयत्न केला आहे मुलांनी. पुढच्या वर्षी पुन्हा एकदा या, पुन्हा आमच्या मुलांची छान तयारी राहील आणि मुलं जास्तीत जास्त बक्षिसं मिळवतील. एकंदरीत कार्यक्रम खूप छान झाला.